न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Sai social foundation माजी विद्यार्थी संघटना, रयत संकुल हेमंत ओगले मित्रमंडळ यांनी संयुक्तरित्या आयोजित केलेला नोकरी महोत्सव म्हणजे shrirampur तालुक्यातील बेरोजगार तरुण आणि तरुणींसाठीचे एक मोठे व्यासपीठ असल्याचे प्रतिपादन माजी मंत्री आमदार विश्वजीत कदम यांनी केलं आहे. shrirampur येथील बोरावके महाविद्यालय येथे साई सोशल फाउंडेशन माजी विद्यार्थी संघटना, रयत संकुल हेमंत ओगले मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने बेरोजगार तरुण आणि तरुणींसाठी भव्य नोकरी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रयत शिक्षण संस्थेच्या बांधकाम विभागाचे चेअरमन प्रकाश पाटील निकम हे होते. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार भामदास मुरकुटे, जिल्हा बँकेचे संचालक करण ससाने, काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस Hemant Ogale, N S U I प्रदेश अध्यक्ष आमिर शेख, माजी नगराध्यक्ष संजय फंड, सभापती सुधीर नवले, आर पी एफ मध्य रेल्वे तुषाबा शिंदे, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष अरुण पाटील नाईक, डॉक्टर रवींद्र जगधने, दीपाली ससाने, काँग्रेसचे शहराध्यक्ष अण्णासाहेब डावखर, महोत्सवाचे संयोजक गुरुदेव गवंडी, आरती गवंडी आदी प्रमुख उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार विश्वजीत कदम म्हणाले की वाढत्या लोकसंख्येचा विचार केल्यास रोजगाराचा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. करण ससाने आणि हेमंत ओगले यांनी सुमारे दोन महिने कष्ट घेऊन या नोकरी महोत्सवाचे आयोजन येथील तरुण तरुणींसाठी केलं आहे. हे येथील बेरोजगारांसाठी खूप मोठे काम आहे. ग्रामीण भागातील मुले जरी कम्युनिकेशनने कमी असली परंतु त्यांच्यात प्रामाणिकपणा मोठा असल्याने मोठमोठ्या कंपन्या देखील त्यांना संधी देतात. त्याच संधीचं त्यांनी सोनं केलं पाहिजे. करण ससाने आणि हेमंत ओगले हे दोघेही एकत्रितपणे या मतदारसंघात काम करत आहेत. त्यांना माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, माजी आमदार भानदास मुरकुटे यांचे मार्गदर्शन लाभत असल्याचेही आमदार कदम यावेळी बोलताना म्हणाले.
नाही, देशात बेरोजगारीचा प्रश्न आहे, Maharahashtra त बेरोजगारीचा प्रश्न आहे आणि तरुण पिढी वेगवेगळ्या शैक्षणिक संस्थांमधनं रोज मोठ्या संख्येने शिक्षण घेऊन, डिग्रीज घेऊन बाहेर पडत आहे आणि या तरुण पिढीला देशाच्या, Maharahashtra च्या विकासामध्ये भर टाकण्याची तीव्र इच्छा आहे आणि म्हणून या देशाच्या विकास, वाढत्या विकास दरामध्ये वेगवेगळे इंडस्ट्री सेक्टर, टेक्नॉलॉजी सेक्टर वाढत आहे आणि ह्या तरुण पिढीला मला वाटतं अशा नोकरी महोत्सवाच्या माध्यमातून जेव्हा इंडस्ट्रीज ग्रामीण भागात येतात तर एक चांगली संधी मिळते आणि मोठ्या प्रमाणात त्यातनं सेवक भरती होते. तरुण पिढीला आयुष्यात पहिलं पाऊल स्वतःच्या पायावर उभारण्याच्या दृष्टीने फार मोठं काम आमचे करणदादा ससाने आणि हेमंतदादा ओगलेंनी केलेलं आहे.
एकंदरीत काल नागपूर येथे झालेल्या कार्यक्रमामध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की काँग्रेसकडे व्हिजन राहिलेलं नाहीये, त्या संदर्भात आपलं काय मत?
<laughs> ज्या काँग्रेस पक्षाच्या मुळे खरं तर देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये काँग्रेस पक्षाचं प्रचंड मोठं योगदान राहिलं आणि गेल्या पंच्याहत्तर वर्षाहून अधिक काळ असणाऱ्या देशाच्या आणि महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कदाचित फडणवीस साहेब हे विसरले असतील की स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांपासून स्वर्गीय वसंतदादा, शरदचंद्र पवार साहेब, स्वर्गीय विलासराव देशमुख असं एक दूरदृष्टीचं महाराष्ट्राच्या विकासामध्ये भर टाकणारं नेतृत्व हे काँग्रेस पक्षाच्या विचारातून महाराष्ट्राला मिळालं. जे काही आज इंडस्ट्रीची महाराष्ट्रामध्ये ग्रोथ दिसते, जो काही महाराष्ट्राचा सार्वजनिक विकास दिसतोय, हा गेल्या अनेक वर्षांपासून हा सातत्याने करण्यात गेलेला आहे. Maharahashtra मोठं राज्य आहे आणि महाराष्ट्रातले प्रश्न अनेक होते. वेगवेगळ्या प्रश्नांना प्रायोरिटी देऊन कुठे सिंचनाचे प्रश्न असतील, रस्त्यांचे असतील, शहरांचा विकास करणं आवश्यक होतं, ग्रामीण भागांचा विकास करणं हे केलेलं आहे. परंतु उगाच टीका करायचं म्हणून काल मला वाटतं त्यांनी टीका केलेली आहे, त्याला काय अर्थ नाही.
अ, धारावी धारावीचा जो प्रश्न आहे, धारावीच्या संदर्भात आता आरोप प्रत्यारोप सुरू झाले, काय वाटतं अदानींना ते काम देण्यात गेलं?
म्हणजे आता त्याच्यात काय नेमकं मला माहित नाही, कारण मी त्या विषयाचा फार बारीक अभ्यास केला नाही. पण मला वाटतं मुंबईतले जे लोकसभेचे खासदार, विधानसभेचे आमदार असतील, विशेषतः मला वाटतं धारावी हा वर्षा गायकवाडांच्या विधानसभा मतदारसंघात येतो, त्यांचा बारीक अभ्यास झाला असेल म्हणून नेमकं तिथल्या सर्वसामान्य लोक लोकांचे हित जोपासले पाहिजे. तिथल्या झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या आमच्या माता भगिनी बंधूंचे त्यांना चांगली घरं मिळाले पाहिजे, त्यांचं हित जोपासलं पाहिजे, कुणाचं नुकसान होतं का म्हणे, हीच आमची तीव्र भावना आहे.
मराठा आरक्षणासंदर्भात आता जरांगे पाटलांनी एक महत्वाची बैठक बोलवलेली आहे आणि सरकारला त्यांनी म्हणजे सरकारने दिलेल्या अल्टिमेटम मध्ये सरकार ती मागणी पूर्ण करेल असं वाटतं तुम्हाला?
बघा, गेले तीन दिवस महाराष्ट्राच्या नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये सर्व आमदारांनी आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्या आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि हे मराठा समाजाला आरक्षण देत असताना कुठल्याही इतर समाजातल्या आरक्षणाला धक्का धक्का लागता कामा नये, ही सुद्धा आमची प्रामाणिक इच्छा आणि भावना आहे. परंतु हे सरकार किती सिरियस आहे, कारण नुसतं तारीख पे तारीख चाललंय, सातत्याने कुठेतरी आज खेळवण्याचा प्रकार हे राज्य सरकार करत आहे. राज्य सरकारने आज मराठा समाजाच्या बांधवांची सत्व परीक्षा घेऊ नये आणि हे मराठा समाजाच्या आरक्षणाचं, ज्या आरक्षणाबाबतीत खुद्द महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांनी भर लाख लोकांच्या मेळाव्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन हे वचन दिलेलं आहे या ठिकाणी की मराठा समाजाला आरक्षण ते देतील म्हणून त्यांनी ते द्यावं. आम्ही सगळी मंडळी त्यांच्यासोबत खंबीरपणे उभे आहोत. आम्ही काल सभागृहात हेही सांगितले की दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांना घेऊन जर दिल्ली जायची गरज असेल तरी आम्ही येऊ, पण ह्या बाबतीत एकदा वाचा फोडला पाहिजे.
या नोकरी मेळाव्यात अठ्ठेचाळीस कंपन्या सहभागी झाल्या होत्या. सतराशे तीस विद्यार्थ्यांनी मुलाखती दिल्या. त्यातील सहाशे दहा विद्यार्थ्यांना नियुक्ती मिळाली असून दोनशे तेहतीस जणांना दुसऱ्या फेरीसाठी बोलविण्यात आल्याची माहिती मेळाव्याचे आयोजक हेमंत ओगले यांनी दिली आहे. जिल्हा बँकेचे संचालक करण ससाने म्हणाले की सोशल मीडियामुळे आजचा तरुण चुकीच्या मार्गाने जात आहे, त्यामुळे युवकांना दिशा देणे गरजेचे आहे. साई सोशल फाउंडेशन, माजी विद्यार्थी संघटना, रयत संकुल, हेमंत ओगले मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने तालुक्यातील बेरोजगार तरुण आणि तरुणींसाठी एक मोठी संधी उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्यामुळे अनेक रोजगारांच्या संधी निर्माण झाल्या आहेत.
यावेळी प्राचार्य डॉक्टर प्रवीण बडदे, प्राध्यापक गोरख बारहाते, आरती गवंडी यांची भाषणे झाली. त्रिवेणी गोसावी, आशा रासकर, राणी देसारडा, युवक काँग्रेस तालुकाध्यक्ष सिद्धार्थ फंड, युवक शहराध्यक्ष रितेश चव्हाणके, एन एस यू I तालुकाध्यक्ष वैभव कुरे, कुणाल पाटील, वैभव गिरमे, आशिष धनवटे, मुन्ना पठाण, मनोज लबडे, दिलीप नागरे, सुहास परदेशी, अशोक उपाध्याय, प्राचार्य डॉक्टर सुहास निंबाळकर, विवेक गिरमे, राजेंद्र पाऊल बुद्धे, मयूर पटारे, खंडेराव सदाफळ, राजू चक्रनारायण, राजू यादव, पुरुषोत्तम झवर, बाळासाहेब खाबिया, प्रवीण गुलाटी, प्रेमचंद कुंकुलोळ, दत्तात्रय ढालपे, गौतम उपाध्ये, निलेश बोरावके आदींसह इतर मान्यवर पदाधिकारी, काँग्रेसचे कार्यकर्ते आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अजय धाकतोडे यांनी केले, तर आभार राजेंद्र चक्रनारायणे आणि निलेश नागले यांनी मानले. न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.